नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात 24 आणि 25 जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 24 आणि 25 जून रोजी महाराष्ट्रात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, 24 आणि 25 जून रोजी राज्यात हवामान खात्याने ठिकठिकाणी राज्यात पावसाचा अलर्ट दिलेला आहे. काही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी या दरम्यान होईल, तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात मात्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या दरम्यान राहणार आहे. संपूर्ण आढावा आपण घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे व कोणत्या भागात पावसाचा जोर हा कमी राहणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाड्यात या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये 24 आणि 25 तारखेला मोठा पाऊस होणार आहे. या पावसामध्ये वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या भागात मोठा मुसळधार पाऊस हा आपल्याला 24 आणि 25 जून रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. तर सोलापूर, नगर, सांगली या भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला 24 आणि 25 तारखेला हा पाहायला मिळणार आहे. संपूर्ण कोकणात मात्र मोठी अतिवृष्टी राहील 24 आणि 25 जून रोजी. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली आणि तसेच कोकणपट्टीतील इतरही आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला मोठ्या विजांच्या गडगडासह हा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा 24 आणि 25 जून रोजी झालेला पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील आपल्याला 24 आणि 25 तारखेला वातावरणात मोठा बदल झालेला हा पाहायला मिळणार आहे. पण या ठिकाणी आपण पाहू शकता बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर या सर्व परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस हा 24 आणि 25 तारखेला झालेला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.